रामराम शेतकरी मित्रांनो, नाफेडकडे ज्या शेतकऱ्यांना आपला कांदा विकायचा आहे मित्रांनो, या शेतकऱ्यांना नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, सध्या कांद्याची नोंदणी करताना शेतकरी अगदी त्रस्त हे झालेले आहेत, कारण नाफेडकडे कांद्याची नोंदणी करताना शेतकऱ्यांना अनेक समस्या यामध्ये येत आहेत. आणि मित्रांनो, आता नाफेडने जो कांद्याचा भाव जाहीर केलेला आहे, हा भाव पाहून शेतकरी नाफेडला कांदा विकणार का असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण शेतकऱ्यांना कांदा पिकवण्यासाठी खूप मोठा खर्च हा करावा लागतो आणि नाफेडने जो काही भाव जाहीर केला आहे या भावामध्ये खरंच शेतकऱ्यांना तो कांदा नाफेडला विकायला परवडणार आहे का? मागील वर्षीचं जर पाहिलं तर नाफेडने कांदा काय भाव खरेदी केला होता आणि काय भाव कांदा नाफेडने विकला हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. यामध्ये फायदा फक्त सरकारचाच झालेला आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचा फायदा यामध्ये नाही. मित्रांनो, नाफेडतर्फे सुरू होणारी कांदा खरेदीची प्रतीक्षा साधारण चार ते पाच दिवसात संपणार आहे. सुरुवातीला नाफेड एक हजार चारशे पस्तीस रुपये भाव हा निश्चित झालेला आहे. सुरुवातीला हा भाव नाफेड देणार आहे अशी माहिती नाफेडचे जनरल मॅनेजर श्रीवास्तव यांनी दिलेली आहे. त्यामुळे नाफेडकडून भाव किती मिळणार याची उत्सुकता देखील मित्रांनो आता संपलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नाफेड कांदा खरेदीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यानुसार काही दिवसापूर्वी नाफेडच्या पोर्टलवर शेतकऱ्यांची नोंदणीही सुरू झालेली आहे. तसेच नाफेड कांदा खरेदीची ट्रायल देखील घेतली जात आहे. मात्र अद्याप प्रत्यक्षात खरेदीची तारीख निश्चित झालेली नाही. तत्पूर्वी कांदा खरेदीचा भाव काय असेल याचे उत्तर नाशिक विभागाचे जनरल मॅनेजर श्रीवास्तव यांनी दिले आहे. मात्र नाफेडने जाहीर केलेला भाव बाजार समितीपेक्षा कमी असल्याने असंतोष निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बफर स्टॉकसाठी नाफेडने शेतकऱ्याकडून खरेदी केल्या जाणाऱ्या कांद्याचे दर यापूर्वी नाफेडच्या स्थानिक अधिकाऱ्यांकडून ठरविले जात होते. नाफेड कांदा खरेदीचे दर दिल्लीतून ठरविणार असल्याने शेतकऱ्यांना फायदा होणार असे केंद्राकडून सांगण्यात येत आहे. मात्र या दरामध्ये तुम्हाला फायदा होणार का? कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की याची माहिती टाकायची आहे. मित्रांनो, कांद्याच्या उत्पादन खर्चावर आधारित किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर देणे अपेक्षित असताना एक हजार चारशे पस्तीस या दराने कांदा घेणे म्हणजे उघड उघड सरकारकडूनच शेतकऱ्याची लूट म्हणावी लागणार आहे. मागील वर्षी सरकारने बफर स्टॉकमधील कांदा साडेतीन हजार रुपये क्विंटल या दराने विकला होता, अशी प्रतिक्रिया भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आपलं नेमकं या नाफेड कांदा खरेदीबाबत काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.